चला तर मित्रांनो, आता स्वामीजीच्या आश्रमाकडे आपण जाऊया दर्शन घेण्यासाठी. मित्रांनो, या ठिकाणी स्वामीजी राहतात, आपण बघू शकता. मित्रांनो, स्वामीजीची हा राहण्याचा आश्रम आहे, आपण बघू शकता.
नमस्कार.
नमस्कार. तर मी मंठा म्हणजे पिंपरखेडा या ठिकाणी दर्शनासाठी आलो आणि आता आपल्या दर्शनासाठी आलेलो आहे की काहीतरी मला आपल्याकडून मार्गदर्शन मिळावं.
बरं. बरं. बरं, बरं. बरं.
तर माझं नाव ज्ञानेश्वर चव्हाण आणि मी यूट्यूब चॅनल ज्ञानेश्वर चव्हाण या यूट्यूब चॅनलचं नाव आहे.
आपलं नाव?
त्या ठिकाणी मी पर्यटन स्थळ, काही सामाजिक कार्य, तर त्या ठिकाणी मी माझ्या यूट्यूब चॅनलला असे काही व्हिडिओ टाकत राहतो, कारण की आपल्या भाविक भक्तांना, आपल्या देशातला मित्रांना काहीतरी एक मार्ग नवीन मिळावा ह्यांना, म्हणजे असा माझा उद्देश आहे.
बरं, बरं. बरं. बरं, बरं. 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 बरं, बरं.
आणि आपल्या दर्शनासाठी येण्यासाठी असा उद्देश आहे की मला काही जीवनामध्ये प्रगती करायची, तर आपल्याकडून काहीतरी मार्गदर्शन मिळेल आणि थोडीशी माहिती मिळेल, हीच मी आपल्याला विनंती करतो.
बिलकुल, बिलकुल. संताजवळ गेल्यावर माणसाला थोडं मार्गदर्शन भेटतंच, उपदेश भेटतोच. संत संग केल्यानं माणसाला बऱ्याच काही प्राप्त होतं. चांगलं ठिकाण निवडलं, योग्य ठिकाणी आला. आपला संस्थान साखर तळे देवी संस्थान, देऊळगाव कुंडपाळ, तालुका Lonar. अगदी Lonar सरोवर Lonar सरोवर जवळून आपलं पाच किलोमीटर अंतर आहे. तळणी मंठा रोडवर थोडंसं आत यावं लागतं एक किलोमीटर.
हो.
असं आपलं संस्थान आहे आणि खूप पुरातन संस्थान आहे. जवळपास दोनशे वर्षापूर्वीचं संस्थान आहे. आणि या संस्थानला मी आता म्हणजे सहावा किंवा सातवा मठाधिपती लाभलेला आहे उत्तराधिकारी.
हां. हां.
पहिले मठाधिपती होऊन गेले आपले आसुरबाबा देवकर, त्यांच्यानंतर बाळाभाऊ देवकर होऊन गेले, त्यांच्यानंतर बळीराम देवकर होऊन गेले आणि त्यांच्यानंतर भगवान देवकर होऊन गेले, त्यांच्यानंतर भिकाजी बाबा देवकर होऊन गेले आणि त्यांच्यानंतर परमपूज्य स्वामी साधन चैतन्य महाराज मी आता उत्तराधिकारी म्हणून या संस्थांचं अध्यक्ष मीच आहे.
हं. हं. हां. हां.
आणि या संस्थांचं डेव्हलप सुद्धा आता बरंच आणि प्रगतीपथावर काम चालू आहे.
समाजकार्यातून आणि भक्त लोकांच्या मदतीनं आणि आपल्या निकट जवळचे काही स्नेह यांच्या मदतीनं बरंच आता या ठिकाणी कमीत कमी दोन मजली बांधकाम चालू आहे. साडेसात साडेसात हजार स्क्वेअर फुटाचं काम चालू आहे. असं या संस्थांचं बरेच आणि अनेक इतिहास खूप मोठा आहे. सांगायला गेलं तर आपल्याला दिवस पुरणार नाही. थोडक्यात थोडक्यात तुम्हाला मी सांगू शकतो.
अ,
काय विचारायचं असेल तर मी या ठिकाणी आपल्याला थोडीशी माहिती देऊ शकतो.
अ, स्वामीजी, मला प्रश्न विचारायचा आहे की आपल्या थोड्याशा जीवनाच्या जीवनावरती काहीतरी एक मला जाणून घ्यायचं आहे. भाविक भक्त सुद्धा आपले बघणार आहात की आपण ह्या ठिकाणी आलात, अ, म्हणजे कुंडपाळ, पिंपळगाव कुंडपाळ, देऊळगाव कुंडपाळ या ठिकाणी आपण आलात आणि याच्या अगोदर मी दोन वर्षापूर्वी असं एकदा दर्शन आलो होतो, पण एवढं काही डेव्हलप मला दिसला नाही.
बर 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 देऊळगाव कुंडपाळ. हो. हां.
तर ह्या ठिकाणी आपण डेव्हलप कसं केला थोडंसं भाविक भक्तांना.
बरं बरं चालेल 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 चालेल. या ठिकाणी माझा येण्याचा योग आ, माझ्या आजोपंजापासून हे कुलदैवत आहे आणि आमचं घराणं पहिल्यापासून या देवीला मानतं.
हां हां हां
आणि बरंच जुनं संस्थान असल्यामुळं अनेक तीनशे पासष्ट खेड्यातून लोक येतात.
हम्म.
जहागिरी पण आहे या संस्थानला.
हां
तसं तर अनेक जिल्ह्यातून आणि महाराष्ट्रभरातून भक्त लोक येत असतात.
हां हां
माझ्या अगोदर पाच सहा महंत होऊन गेले.
हां
जे पहिल्या महंतानं बांधकाम केलं वास्तूचं असेल किंवा मंदिराचं असेल तेवढंच होतं.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर ते थोडंसं लयाला गेलं.
हम्म.
हां, पडझड झाली आणि जुनं स वाडा होता तो वाडा सुद्धा जीर्ण झाला.
हम्म. हम्म. हो.
राहण्याची व्यवस्था नव्हती.
हम्म.
महंताला सुद्धा राहण्याचं योग्य त्या ठिकाणी रूम नव्हती किंवा घर नव्हतं.
नव्हतं. हां हां
म्हणून या ठिकाणी ज्या वेळेस मला आपले देवी भक्त होते बबनराव सरकटे यांच्या पंजोबानं
बाबा. हम्म.
या देवीला किंवा बाबाला पहिल्या जागा उपलब्ध करून दिली संस्थान उभारण्यासाठी.
हम्म. हां हां हां
हा, आणि अशी तेरा गुंठे जागा बाबाला त्यांनी बाबाच्या नावावर करून दिली.
हम्म. हम्म. हम्म.
आणि नंतर बाबाने या ठिकाणी संस्थान स्थापित केलं दोनशे वर्षापूर्वी.
हम्म. हम्म.
सोनाजी सरकटे होऊन गेले.
हम्म.
त्यांचाच वारसा पुढे बबनराव सरकटे यांना वाटलं आता महंताची परंपरा महंताची परंपरा बंद होती का काय, खंडित होती का काय, अशी त्यांना चिंता लागून गेली.
हम्म. हम्म. हां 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 हां
हा, तर त्यांनी मधल्या काळामध्ये पहिले महंत साधे होते, दहा ते अकरा बारा वर्ष कार्यकारभार इथला पाहिला तर ते समाजाला त्याचा दृष्टिकोन वेगळा होऊ लागला.
हम्म. हम्म. हम्म.
बा शेवटी ग्रस्तीच माणूस, संसारिक माणूस या ठिकाणी प्रगती करणार नाही.
हां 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 हम्म.
हा, म्हणून त्यांना वाटलं आपण संस्थांपासून थोडं आता अलिप्त झालं पाहिजे, ज्याची जागा त्याला दिली पाहिजे, या ठिकाणी संन्याशीच असला पाहिजे.
हम्म. हां. हम्म.
म्हणून त्यांनी माझा शोध घेतला.
हम्म.
शोध घेता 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 माझ्या मूळ गावी, जन्मगावी ते आले.
हम्म. हम्म.
सिंदखेड राजा तालुका, राजमाता जिजाऊ सिंदखेड राजा तालुका आमचं सिंदखेड राजा आहे.
हां. हां, हां, हां. हां.
त्यांच्याजवळच वीस ते पंचवीस किलोमीटरवर आमचं एक खेडगाव आहे रोमना.
हां.
हां, त्या रोमण्यामध्ये माजी आमदार तोतारामजी कायंदे आमचे आजोबाच आहे, आईचे मामा.
हां, हां. हो. हां.
हां, त्यांच्याशी संपर्क साधला त्यांनी.
हां, हां.
हां, त्यांनी मला ही कल्पना दिली की बाबा महाराज अशी अशी गोष्ट आहे, देऊळगावला एक आश्रम आणि त्या आश्रमाचा आपण प्रतिपाळ करता करसाल का, चालवसाल का, तुम्हाला कसं काय वाटतं?
हां. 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 हां, हां.
बाबाजी म्हणलं काही अडचण नाही, मी त्या देवीचा उपासक आहे आणि देवीच्या मनात आहे म्हणून माझ्याकडे ती सेवा आली.
हम्म. हम्म.
मी आपल्या जन्मगावी जो आश्रम केला इथलाही कारभार बघल आणि तिथलाही संस्थांचं काज कारभार बघल, काही अडचण नाही.
हम्म. हम्म. हम्म.
मग अशी त्यांनी कल्पना या गावकरी मंडळीला दिली आणि आपले जवळचे बबनराव यांना दिली. मग हे जे चांगले असे वीस पंचवीस जण कमीत कमी दहा बारा गाड्या घे गाड्या घेऊन त्या गावी आले.
हम्म. हम्म.
तर गाव विरोध करू लागलं इथे येण्यासाठी.
हम्म. विरोध, हां.
हा, पण मी त्यांना समज घातली, बाबा रे जिथं पिकतं तिथं विकत नसतं, साधूला गाव सोडावंच लागतं, संन्याशी जन्मगावी थांबत नसतो.
हम्म. हम्म. हां, बरोबर. हम्म.
म्हणून मी या ठिकाणी आलो.
हम्म.
या ठिकाणी आल्याच्या नंतर सगळी पडझड झालेली होती, तर ग्लानी आलेली होती.
हम्म.
मग आम्ही बबनरावना आणि मी एक या ठिकाणी संकलना मनात आणि उपदेश ठेवला की आपण या ठिकाणी काहीतरी उजाळा देण्यासाठी, भाविक भक्त जमण्यासाठी एखादा कार्यक्रम प्रोग्राम या ठिकाणी केला पाहिजे.
हम्म. हम्म.
तर दोन हजार एकोणीस मध्ये की अठरा मध्ये वाटतंय, दोन हजार अठरा मध्ये हा या ठिकाणी भव्य दिव्य असा सात एकरामध्ये मंडप दिला आणि मंडपामध्ये जुन्या पद्धतीनं ऋषीमुनींच्या परंपरेनुसार गवताच्या कुटिया, त्या कुटियात एकवीस कुंड यज्ञ, एकावन्न ब्राह्मण, अनेक ऋषी मुनी साधू संत या ठिकाणी पाचारित केले, बोलवले आणि तीन दिवसीय यज्ञ भव्य दिव्य केला.
दोन हजार अठरा. हम्म. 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 हम्म.
गावच्या लेकी बाळी कुठल्याही समाजाच्या असो त्या आपल्या समजून सर्व लेकी बाळी या ठिकाणी पाचारित केल्या.
हम्म.
साधू संत महंत आप्त आणि पाहुणे वगैरे जवळपास महाराष्ट्रातून या ठिकाणी सगळा समुदाय आला. भव्य दिव्य असं या का या ठिकाणी दोन हजार अठरा मध्ये एक यज्ञ शतचंडी महायज्ञ केला.
हम्म.
त्याच्यानंतर या संस्थांना जणू उजळा आला, नवीन रूप आलं. नवीन रूप आल्याच्या नंतर माझ्या डोक्यात पुन्हा एक कल्पना आली की मी मग बबनराव होते आमचे, आमची दोघं चर्चा करत होतो.
हम्म.
हा, चर्चा झाली की आमचं ते मंथनच जणू काय, मंथनातून काहीतरी फल आपल्याला भेटल.
हम्म. हम्म. हम्म.
मग काही अडचण नाही, आपण या वाड्याचा जीर्णोद्धार करू, समाजापुढे याचा विषय मांडू.
हम्म. हम्म.
तर त्यांना दुर्दैवी ईश्वराच्या मर्जीनुसार म्हणा, आज्ञेनुसार म्हणा, त्यांना ते देह ठेवावं लागलं, जावं लागलं. त्यांच्यावर एक संकटच आणि परिवारावर संकट कोसळलं आणि परिवार वीज थोडा पोरका झाला. त्यांच्या जाण्याने आम्हाला सुद्धा धक्का बसला आणि संस्थांची खूप हानी झाली. हा पण थांबून जमत नाही. हा आपल्याला थांबल्यानं कसं प्रगती होणार नाही. हा अनेक आता राजे शिवाजी महाराज गेले, शंभू राजे गेले, अनेक प्रत्येकाला जावं लागतं.
राजे.
साधू संत ऋषी मुनी दिग्गज जो जन्माला आला हो मृत्यू पावणारच आहे. हा मग असं मनाला लहान मोठं करून मी परत नव्यानं सुरुवात केली आणि हा विषय आता गेल्या वर्षी दोन हजार वीस मध्ये दिवाळी झाल्याच्या नंतर गावाच्या समोर मांडला.
हम्म. हम्म.
एक मोठी सभा घेतली, मीटिंग घेतली आणि त्या मीटिंगमध्ये जीर्णोद्धाराचा विचार मी त्या ठिकाणी मांडला.
हम्म. हम्म.
बऱ्याच लोकांना सहमती दिली, करू बा, असं करू बा.
हम्म.
काही वाटलं कशाचं काय होतं, पण माझा निश्चय होता.
हम्म.
निश्चयाचे बळ तुका म्हणे तिची फळं. निश्चय माणसाचा दृढ पाहिजे. हा म्हणून मी खेडोपाडी गावोगावी जाऊन या संस्थांसाठी वर्गणी जमा केली.
हम्म.
कोणी दहा देईल, पाच देईल, वीस देईल, असं या स्वरूपात जमा करून या ठिकाणी आता जवळपास पहिल्या मजल्याचं काम पूर्ण झालं आणि दुसऱ्या मजल्याचं सुद्धा अर्ध काम झालेलं आहे. आणि आता राहिलेलं काम आपण एक महिन्याच्या आतच आपण सुरुवात करणार. जवळपास तीन ते चार महिन्यामध्ये ह्या बिल्डिंगला पूर्णत्व येईल आणि ही बिल्डिंग पूर्ण होईल. या ठिकाणी गुरुकुल आणि काय काय जे आपले उपक्रम राबवता येईल असे आपण या ठिकाणी राबवणार आहे.
हम्म.
अशी या संस्थांची महती.
स्वामीजी, मला एक प्रश्न आठवलेला आहे की आपल्या जीवन सफर कसा गेला, जीवनाचा सफर?
हा माझ्या जीवनाचा सफर, मी काही झालेला साधू नाही, काही कोण केलेला नाही.
हम्म. हां.
मी असलेला साधू म्हणजे पूर्वीचे संस्कार घेऊन आलो.
हां, हां.
तसं तर आमच्या घरात जास्ती परमार्थ काही कोणी करत नव्हतं, माळकरी कोणी नव्हतं, पण भगवतीची कृपा आमच्यावर जन्मताच झाली.
हां, हां. हां, हां. हम्म.
मला ते एक छंद होता.
हम्म.
मी लहानपणापासून देवीची मूर्त मांडायचो, कळायला लागल्यापासून हा देवीची भक्ती करायचो.
हां. हां, हां.
घरी कोणाला ते आवडत नव्हतं तरी सुद्धा मी ते सोडलं नाही.
हां, हां.
खूप छंद होता.
हं.
छंद असताना असताना मला एक साक्षात्कार झाला की मला हा संसार म्हणजे मिथ्य वाटू लागला.
हां, हां, हां.
हा संसार तुच्छ वाटू लागला आणि परमार्थ सत्य भासू लागला.
हां, हां.
हा म्हणून मी परमार्थात जास्ती संलग्न झालो.
हम्म.
त्याच्यानंतर शाळेत प्रवेश प्रवेश केला, पूर्व माध्यमिक शाळा
हम्म.
रुमण्यातच शिकलो सातवीपर्यंत. नंतर दुसऱ्या हायस्कूलमध्ये प्रवेश केला.
हम्म.
तोतरामजी कायंदे यांची शाळा आहे गावातच, केंद्रीय तुकाराम महाविद्यालय असं काहीतरी बघा, त्या ठिकाणी मॅट्रिकपर्यंत शिकलो.
हम्म. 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 त्या ठिकाणी त्याच्यानंतरचं शिक्षण.
हा हा त्याच्यानंतरचं शिक्षण मग मी काय केलं, शाळेतून शाळा सोडल्याच्या नंतर जास्ती परमार्थात निकट झालो, परमार्थाशी सलग.
हम्म. हां हां
हा तर मी एक गावात देवीचं मंदिर बनवलं, आपल्या ह्या देवीचं, साखरतळे देवीचं.
हां आपल्या गावात.
हा जन्मगावी.
हां, जन्मगावी, बरोबर.
हा मग तिथं खूप भक्त परिवार समुदाय येऊ लागला.
हम्म. हम्म.
त्या ठिकाणी मी कार्यक्रम करीत होतो, कथा कीर्तन प्रवचन, हा आणि वार्षिक दोन तीन कार्यक्रम करायचो आणि खूप समुदाय त्या ठिकाणी.
हम्म. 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 हम्म.
मग हळूहळू आश्रम मी स्थापित केला.
हां.
हा त्या ठिकाणी आश्रम स्थापित केला तर मग आपले आमचे परमपूज्य गुरुवारी एक हजार आठ महामंडलेश्वर कृष्ण चैतन्यपुरीजी महाराज निळकंठेश्वर संस्थान मंठा, हा हे योगायोगाने माझ्या जन्मगावी आले.
हम्म. हम्म. हां. हां हां. हो. हां. हां.
हा आणि त्यांची आणि माझी भेट झाली.
हम्म.
भेट झाल्याच्या नंतर मला त्यांना ज्ञानोपदेश केला.
हम्म.
महाराज काय करत असता?
हम्म.
म्हणलं बाबा आता माझं शिक्षण झालं आणि मी भजन पूजन करत असतो आणि देवा देवाची पूजा आराधना करतो.
झालं. हां. हम्म.
हा ठीक आहे म्हणले, एवढ्यावर थोडं भागत असतं, माणसाच्या जीवनात अजून काहीतरी प्रगती केली पाहिजे.
हम्म. हां. हां.
तुमचा काय हेतू आहे?
हम्म.
म्हणलं बाबा मी आता संसारापासून अलिप्तच आहे, मला विवाह बंधनात अडकायचं नाही, लग्न करायचं नाही, मी ब्रह्मचारी अवस्थेत राहणार.
हो. हं. नाही, नाही.
अरे म्हणे ब्रह्मचारी अवस्थेत राहणार तर मग तू योग्य निर्णय केला.
हं. हं.
हा संसार तर सगळे जगच करतं, परमार्थ करणं हा मोठं महत् भाग्य आहे.
हं. महत्व आहे.
हा तर मी एक सांगतो हे तुला पटेल का?
हां.
म्हणलं का पटणार नाही स्वामीजी?
हं, हां, हं.
हा तुम्ही धर्माचे एक प्रतीक आहात, भगवान आहात, हा भगवा भगवान आहे, हा माझ्या ठाई तुम्ही ईश्वर आहात.
हं. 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 हं.
हा मी तुम्ही जे उपदेश करसाल याला मी मान्य करील, हा ग्राह्य मानेल. बरं ठीक आहे. आणि दोन हजार तेरा मध्ये इलाहाबादला कुंभमेळा होता आणि त्या कुंभमेळ्यामध्ये स्वामीजीला छावणी लावायची होती.
हं, हं. हं, हं.
हा कुंभमेळ्यासाठी जाण्यासाठी ते त्या ठिकाणी भक्त परिवाराला पाचारित करण्यात आले होते.
हं, हं.
हा तर तसंच मला उपदेश केला, तू पण चल.
हं.
मग स्वामीजीचं पुन्हा आमचे आजोबा तोतरामजी कायंदे यांनी मार्गदर्शन केलं की महाराज जा, हा समाज पाहण्यात येतो, साधू संतांचे दर्शन होतात, म्हणून मी स्वामीजी बरोबर इलाहाबादला गेलो.
हं. हं. हो.
तर निर्णयच केला, स्वामीजी म्हणले आता संन्यासच घेऊन टाक.
हां.
म्हटलं चालेल स्वामीजी, अंतःकरण तर बनलेलंच आहे, फक्त कपडे बदलायचे.
बनलेलंच आहे. हां.
वारकरी ड्रेस होता त्याचा त्याग केला आणि स्वामीजीने मला संन्यास दीक्षा दिली, भगवा ड्रेस माझ्यावर आणि भगवे कपडे दिले, मला भगवामय करून टाकलं.
हं. हं. हं.
हा त्या ठिकाणी मी संन्यास घेतला इलाहाबादला. तेव्हापासून स्वामीजींना म्हटले आता गावी जायला जमणार नाही, गावाचा घराचा त्याग करावा लागतो संन्याशाला, मोह माया याच्यापासून लांब राहावं लागतं. मग अध्ययन करा.
म्हटलं स्वामीजी चालेल. मग स्वामीजीकडे गेलो. स्वामीजीनं मला त्या ठिकाणी सुरुवात केली, शिवमहिम्न स्तोत्रापासून सुरुवात केली.
हं, हं.
शिवमहिम्न स्तोत्र, त्याच्यानंतर भगवद्गीता, भगवद्गीता झाल्यानंतर तर्कसंग्रह, न्यायशास्त्र, अनेक ग्रंथ त्या ठिकाणी, विचारसागर असेल, विचारचंद्रोदय असेल, परत बरेच ग्रंथ असे माझ्याकडून त्या ठिकाणी, लघु सिद्धांत कौमुदी, संस्कृत व्याकरण, हा माझा तिथे त्या ठिकाणी पायाचा पकावट गेला.
हं. हं, हं. हां.
हा हा आणि ते झाल्याच्या नंतर स्वामीजी म्हणले आता तुझ्या पाठीमाग या ठिकाणी खूप ओळखी पाळखी आणि निकटचे संबंध व्हायला लागले, अभ्यास कमी होतो आणि मला सुद्धा कीर्तन भजन करावं लागतं, वेळ देता येत नाही, तर तो कुठंतरी काशीला या ठिकाणी राहून आपलं शिक्षण पूर्ण केलं पाहिजे, योग्य बनलं पाहिजे धर्म प्रचारासाठी.
हं, हं. हं, हं. हं, हं. बरोबर.
हा ज्ञान महत्वाचं आहे.
ज्ञान महत्वाचं.
स्वामीजी त्या त्यांचं म्हणणं मला आवडलं.
हं.
नंतर मग स्वामीचं म्हणणं आवडल्याच्या नंतर स्वामीजी म्हटलं मी काशीला न जाता आपले स्वामीजी केवळ त्यांचा हाच विषय विद्यार्थी घडवायचा, ज्ञान चैतन्य स्वामीजी आळंदी शांकर शिवपीठ या ठिकाणी मग स्वामीजीने मला उपदेश केल्यावर मी त्या ठिकाणी गेलो आणि त्या ठिकाणी पुन्हा अध्ययनाला सुरुवात केली.
हं. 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 हां.
त्या ठिकाणी दोन ते अडीच वर्षे स्वामीजीकडे मी राहिलो आणि शास्त्री या पदवीपर्यंत मी त्यांच्याकडे अध्ययन केलं संस्कृत.
हं. हं.
आणि आता या ठिकाणी येऊन साखरतळे देवी संस्थान देऊळगाव कुंडपाळ आणि धर्मप्रचार, येणाऱ्या भाविक भक्तांची सेवा आणि या आश्रमाची सेवा करतो. असं माझं जीवन चरित्र.
स्वामीजी, मला एक प्रश्न विचारायचा आहे पुन्हा, की आपल्या जीवनामध्ये असे काही संकट आलेत का आतापर्यंत सफर करता करता, की अडी अडचण?
हा विचारा. अरे जीवन तर संघर्षमय असतं बाबा. अं, जीवनात खूप संकट येतात, संघर्ष असतो.
हं.
अं, साधू बनणं एवढं काही साधं आणि सरळ नाही.
हां, हां.
हा खूप संकटाला तोंड द्यावं लागतं.
हं.
हा खूप काहीतरी माणसाला त्याग ठेवावा लागतो.
हं, हं.
त्यागाविना अं, काय म्हणतात ना, त्यागाविना कुठलंच काही नाही, काहीच प्राप्त करता येत नाही.
काही नाही.
हा खूप खूप संकट आले.
तर असा आपला हा एक जीवन सफर आहे.
हो हो हो.
तर स्वामीजी, आता आपल्याला अशी आपल्या मनामध्ये आता कोणती कल्पना आहे की आता या ठिकाणी आपण आलात म्हणजे संस्थेमध्ये, तर असं आपल्याला आता पुढचं ध्येय काय आहे?
माझं या ठिकाणी आपल्याला धर्म कसा वाढवता येईल, धर्म जागृत कसा करता येईल आणि ही तरुण पिढी आणि आपला हा सर्व समाज धर्माकडे कसा वळवता येईल आणि ज्ञान घराघरात कसं पोहोचवता येईल आपल्याला, हे माझा ध्येय आहे.
हं. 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 हं, हं. हं.
आणि या संस्थांचा उद्धार, समाजाचा उद्धार, या ठिकाणी एक चांगलं गुरुकुल, चांगलं एक कॉलेज एक आरोग्य केंद्र, हा एक मेडिकल कॉलेज असं समाजासाठी लाभदायक कसं ठरल कोणती गोष्ट, ह्या पद्धतीने मी या ठिकाणी करत राहणार आहे.
हं. आरोग्य केंद्र.
हा या ठिकाणी बेरोजगारी आहे या गावामध्ये.
हम्म.
आतापर्यंत एखादा कोणी अधिकारी नाही, एखादा प्रोफेसर नाही, एखादा खूप मोठा एखादा डॉक्टर नाही, असं एक गाव आमचं थोडंसं मागासलेलं आहे.
नाही. नाही. हम्म.
तर मला वाटतंय जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविधी परोपकार आहे.
हम्म. हम्म.
आपण धर्मासाठीच तर साधू झालो आहे आणि समाजासाठी, हा समाजासाठीच साधू केलं पाहिजे, साध समाजासाठीच जगलं पाहिजे, समाज समाजासाठी सर्व काही केलं पाहिजे, त्याचं नाव साधू आहे की नाही?
बरोबर. समाधान. साधन. बरोबर आहे.
हा म्हणून या ठिकाणी मला वाटतं गावचं बरेच मुलं तरुण नोकरी नाही, बेरोजगारी आहे, यांच्यासाठी आपण या ठिकाणी रोजगार निर्मिती केली पाहिजे, जेणेकरून ते कामाला लागले पाहिजे.
हम्म. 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 केली पाहिजे.
आता संस्थांना जमीन नाही सध्या, आता थोडीशी आवक वाढली, संस्थांची मदत, काही भक्त लोक लोकांची मदत, काही काही मान्यवरांची मदत, या ठिकाणी आपण चांगलं आरोग्य केंद्र स्थापित करणार.
बरोबर. हम्म.
कॉलेज तुम्हाला तर मी सांगितलं, असं बरेच माझ्या मनामध्ये संकल्प आहेत, हा बरेच विचार आहेत.
हो, बरोबर. बरोबर. तर मित्रांनो, या ठिकाणी स्वामीजींना आपल्याला बरीचशी अशी माहिती दिलेली आहे आणि स्वामीजीचं मी अभिनंदन करतो, कारण की मला वेळेत वेळ काढून स्वामीजींना दर्शनसाठी सुद्धा मला वेळ दिला आणि आपल्याला माहिती सुद्धा सांगितलं मित्रांनो. आणि मित्रांनो, पोच कर, थोडा पोच कर. मित्रांनो, मी एक आपल्या जीवनावरती, आपल्या जीवनामध्ये मी स्वामीजीला प्रश्न विचारणार आहे. मित्रांनो, आपण आज बघता की आपला समाज हा काहीतरी एक वेगळ्या मार्गाने जात आहे. व्यसना इधन म्हणजे एकतर दारू, सिगरेट, गुटखा आणि हे घेऊन म्हणजे आपण म्हणता की दारू घेणं एक सामाजिक बुराई आहे. तर या ठिकाणी स्वामीजी आपल्याला काय संदेश देऊ शकतात मी आपल्याला स्वामीजीला सांगणार आहे. पण मित्रांनो, माझ्या व्हिडिओमध्ये बनत राहा आणि आता आपला टॉपिक संपणार आहे, कारण की जीवनामध्ये मित्रांनो स्वामीजीला मी विचारणार आहे, असं एक म्हण आहे, जैशी संगत वैशी रंगत, तर आपल्याला मार्गदर्शन करणार मित्रांनो. तर स्वामीजी मला आपल्याला प्रश्न विचारायचे, आपल्या जीवनामध्ये आपल्याला जर आपली प्रगती करायची असेल किंवा काहीतरी आपलं ध्येय म्हणजे त्याला म्हणतात आपलं अस्तित्व निर्माण करायचं असेल तर आपण काय केलं पाहिजे?
जीवनामध्ये आपल्या यशस्वी ठरायचं जर असेल तर पहिली गोष्ट माणसाने संगत चांगल्याची केली पाहिजे.
हम्म.
संगती, हा जशी संगत तशी पंगत.
हम्म. हम्म.
हा दुसरी गोष्ट, जीवनात मार्गदर्शन आपल्याला योग्य कुठून भेटल.
हम्म.
हा प्रत्येक गोष्टीमध्ये गुरु महत्वाचा असतो.
हम्म.
हा अध्यात्म असेल तर सद्गुरू असेल, व्यावहारिक समजा संसारात असेल तर व्यावहारिक गुरु, हा असे आपलं ठरलेलं आहे.
हम्म. हं. हं. हं.
हिंदू धर्माची संस्कृती आहे.
हं.
जर आपल्याला योग्य मार्गदर्शन घडलं तर योग्य जीवन जगता येईल.
हं.
हा, त्याच्यामुळे संगत महत्वाची आहे.
हं, हं.
आणि माणसाने कुठतरी सत्पुरुषाजवळ किंवा संताजवळ जाऊन मार्गदर्शन घेतलं पाहिजे, संतसंग केला पाहिजे, शास्त्र ऐकलं पाहिजे, पुराण ऐकलं पाहिजे, जेणेकरून आपण कुठेही भरकटणार नाही.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
त्याच्यासाठी सत्संग आणि शास्त्र बाबा, हा या गोष्टीची माणसानं संगत केली पाहिजे.
हं. शास्त्र.
तर मला शंभर टक्के खात्री आहे की तो माणूस जीवनात यशस्वी होईल, हा होऊ शकतो.
यशस्वी होऊ शकतो.
हा, संतांच्या संगती मनोमार्ग गती अकळावा श्रीपती येणे पंते.
हं. हं.
हा, संतांच्या संगतीने योग्य मार्ग माणसाला सापडत असतो. हा, मार्ग धावून गेली आधी दयानिधी संतती तेची तेनेची पंथी चालू जाता आम्ही.
हं, हं.
हा, आपली भारती भारतीय संस्कृती बाबा ऋषीमुनींची परंपरा आहे, ऋषीमुनींची संस्कृती आहे, ही विसरायला नाही पाहिजे.
आहे. संस्कृती आहे. नाही पाहिजे, बरोबर.
हा, मला तरी वाट संतांच्या संगतीने माणसाचं जीवन बनतं, बदलू शकतो.
बदलू शकतो. बरोबर आहे.
हा, की संताजवळ गेली की माणसाला योग्यच मार्ग सांगतात. हा हा.
बरोबर आहे, बरोबर. तर मित्रांनो बघा, आपल्याला स्वामीजीनं असं खूप अशी छानशी माहिती दिलेली आहे आणि म्हणजे जीवन मार्ग दाखवलेले. म्हणजे आपल्याला जीवनामध्ये जर काहीतरी बनायचं असेल, जीवन मार्ग सुद्धा सापडला पाहिजे मित्रांनो. आता आपल्याला स्वामीजीनं सांगितलेलं आहे. मी स्वामी स्वामीजीचं अभिनंदन करतो मित्रांनो आणि पुन्हा एकदा दर्शन घेतोय आणि आपण इथलं टॉपिक इथं संपा समाप्त करूया मित्रांनो.
हरिओम हरिओम, जय जगदंबा. हे आमचे चैतन्य माऊली सरकटे बबनरावचे नातू, हे आळंदीला असतात. यांनी मृदंगाचार्य पदवी घेतलेली आहे. हे मृदंगाचार्य विशारद झालेले आहे. यांनी चार ते पाच वर्ष गंभीर अवचार मृदंगाचार्य आळंदी यांच्याकडे यांनी मृदुंगाचं शिक्षण घेतलेलं आहे. आता ते बऱ्याच ठिकाणी बरेच स्टेज स्टेज गाजवतात. त्या स्टेजवर जाऊन भजन कीर्तन आणि बऱ्याच लोकांचे हे आदर्श बनलेलं आहे. असे चैतन्य माऊली माझ्यासोबत बी असतात आणि संस्थांची सेवा पण करतात. आणि पुढं खूप त्यांच्या मन मनामध्ये काही संकल्पना आहेत, खूप मोठे होतील आणि एक परमार्थाला खूप उंचीवर नेतील, मला अशी अपेक्षा आहे.